<laughs> कौमार्य सर्गात ब्रह्मदेवाच्या पाठीतून एक घोर पातक बाहेर पडलं आणि तेच पातक अधर्म या नावानं ओळखला जाऊ लागलं. त्याच अधर्मानं मिथ्या स्त्रीशी विवाह केला आणि त्याच्या संभोगातून दंभ आणि मायेचा जन्म झाला. माया आणि दंभ ही दोन भावंड आणि या दोन भावंडांच्या विवाहातून त्याच्या संबंधातून लोभ आणि निकृती जन्माला आली. लोभ आणि निकृती पुन्हा दोघांचा संबंध आला आणि त्या संबंधातून क्रोध आणि हिंसा या बहीण भावाचा जन्म झाला आणि त्याच दोन बहीण भावांच्या संबंधातून या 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 कलीचा जन्म झालाय. साऱ्या जगाला भांबावून सोडणारी दुरुक्ती ही माझी बहीण आहे आणि त्याच दुरुक्ती बरोबर माझा विवाह झाला.